नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. YAWATMAL वाशिम लोकसभेच्या उमेदवारीचा अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू असताना आज अपक्ष उमेदवार मनोज गेडाम यांनी बारा हजार पाचशे रुपये चिल्लर रक्कम नामनिर्देशन पत्रासोबत निवडणूक विभागाकडे रक्कम भरली आहे. साडेबारा हजार रुपये ही चिल्लर स्वरूपात आज निवडणूक विभागाकडे सादर केले आहे. त्यामुळे प्रशासनाच्या कर्मचाऱ्यांची दमछाक झाली आहे. त्यामुळे त्यांनी ही रक्कम स्वतः मोजून निवडणूक विभागाकडे सादर करावे असे सांगण्यात आले आहे. सामाजिक कार्यकर्ते म्हणून परिचित असलेल्या मनोज गेडाम यांनी यांना लोक गुरुदेव या टोपण नावाने ओळखतात. मी गोरगरीब जनतेची अनेक वर्ष सेवा करत आलो आहे आणि त्यांनीच मला या निवडणुकीत उभे राहण्यासाठी एक रुपया, दोन रुपये, पाच रुपये, दहा रुपये अशी रक्कम जमा करून दिली आहे. त्यामुळेच सामान्य जनता माझ्या पाठीशी आहे. त्यामुळे मीही लोकसभा निवडणूक मी जिंकणार असे त्यांनी सांगितले आहे. जनतेने दिलेली रक्कम मी इथे जमा करण्यास घेऊन आलो आहे असे मनोज गेडाम यांनी सांगितले आहे. Bureau report, M B news, महाराष्ट्राचे बातमीपत्र, YAWATMAL.
लोकसभेचा फॉर्म भरण्याकरता जिल्हा अधिकारी कार्यालयावर एक रुपया, दोन रुपये, पाच रुपये आणि दहा रुपये घेऊन संपूर्ण चिल्लर खुर्दा बारा हजार पाचशे रुपये दिव्यांग बांधव आणि पारधी समाजाने बेड्यावर जमा केलेल्या या रक्कम घेऊन आज नामांतन लोकसभेचा भरायला गेलो. अकरा वाजता माझं ल प प्रवेश झाला तिथे. त्यानंतर माझ्या कागदाचे व्हेरिफिकेशन झाले. त्यानंतर मी पैसे भरायला खुर्दा घेऊन गेलो, परंतु संबंधित विभागाचे जे पावती देते, नामांतरपत्र म्हणजे पावती दिल्या जाते, त्यांनी माझे पैसे बारा हजार पाचशे रुपये मोजून असूनही माझं फॉर्म त्यांनी स्वीकारला नाही. काहून का तेवढे पैसे मोजण्याकरता ते टाळाटाळ करत होते आणि आणि त्यांना पचिना फुटत होता. काहून का हे संपूर्ण पैसा जो गोरगरीब दिव्यांग कष्टकरी यांनी ग- जमा केलेला पैसा आहे गोळा करून, त्यासाठी माझा फॉर्म व्हेरिफिकेशन झाला आहे आणि तसेच माझा फॉर्म अप्पर जिल्हा अधिकारी यांनी चेक केला आहे. उद्या शंभर टक्के माझा फॉर्म मी भ भरून देतो म्हणून असे त्यांनी आश्वासन दिले आहे. नाहीतर उद्या मी जिल्हा अधिकारी कार्यालयामध्ये ठिय्या मांडणार आहोत. काहून का लोकशाहीमध्ये मला सामान्य गोरगरीब दिव्यांगांचे प्रश्न मांडण्याकरता त्यांची त्यांचे हक्क पार्लमेंट मांडण्या मांडण्याकरता त्यांनी मला उभं केलं आहे. मी त्यांच्या भरोशाला कधी तोडणार नाही. शंभर टक्के माझा लोकसभेचा उप अपक्ष फॉर्म भरणार.